नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. आज बनवणार आहे आपण पनीरची भाजी. त्यासाठी आपण इथं गॅस चालू करणार आहे. आपला जो पॅन आहे हा त्याच्यावर ठेवणार आहे. ते ठेवल्यानंतर गरम होऊ द्यायचं जरा. इथं तेल घेतलेलं आहे थोडं, हे तेल याच्यात टाकायचं. आणि जे आपल्याला इंग्रेडियंट्स लागणार आहे आपण ते घेतलेले आहेत, म्हणजे आपल्याला जे भाज्या लागणार आहेत याच्यासाठी एवढा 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 कांदा घेतलेला आहे, हा लसूण आहे, हे टोमॅटो, एवढी कोथिंबीर. आता जो ते कांदा घेतलेला आहे तो याच्यात टाकणार आहे आपण. एवढा कांदा घेतला आहे मी, तो आता व्यवस्थित हे करून घ्यायचा, म्हणजे शिजला पाहिजे थोडासा. हे आता व्यवस्थित भाजले, त्यामध्ये हे जेवढं म्हणजे अर्धा कप पाणी टाकणार आहे, जास्त नाही टाकणार, थोडं शिजण्यासाठी. आता हे कांदा, टोमॅटो आणि हे लसूण हे व्यवस्थित शिजू द्यायचं, म्हणजे आपल्या ग्रेव्हीला कलर छान येतो टोमॅटो आणि कांदा शिजला की. आता त्यावर ठेवणार आहे झाकण शिजण्यासाठी. आणि ही कोथिंबीर आपण वाटणसाठी घेतली आहे आणि इथे ही कापण्यासाठी भाजीसाठी ही वाटायच्या वेळेस त्याच्यात टाकायची. आता हे जे आहे इकडे ठेवून घेते.
हे बघा. आणि आता पनीरचे तुकडे करून घेऊ आपण. त्यासाठी एवढं पनीर घेतलेलं आहे मी. आता हे कापून घेणार आहे. हे बघा, जास्त बारीक नाही कापायचे, थोडे मोठे पीस ठेवायचे. हे बघा, असे पीस करायचे. हे बघा, आता मी सगळे कापून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. हे बघा, सगळे पीस मी असे कापून घेतलेले आहे. आणि आता हे जे आपलं कांदा आणि टोमॅटोचं जे वाटण आहे ते तयार झाल्यानंतर त्याच्यातच फ्राय करून घेणार त्या पॅन तव्यामध्ये. हे बघा, आपण कांदा टोमॅटो लसूण व्यवस्थित फ्राय करून म्हणजे शिजवून घेतलेला आहे व्यवस्थित. आता याची आपण ग्रेव्ही करणार आहे. आणि आता हे थंड करायला ठेवलं आणि याच्यात टाकणार आहे तेल. तेल टाकले, त्याच्यात आता पनीर टाकून घेणार आहे.
चॉकलेट.
लांब उभा. आता मी पनीर सगळं टाकून घेते, नंतर दाखवते. तर हे बघा, आपलं पनीर फ्राय झालेलं आहे. त्यानंतर जो मसाला आपण तयार केला होता ते कोथिंबीर टाकून वाटलं आहे, बाकी काही नाही टाकलेलं आहे याच्यात. तर आता आपण पनीरची भाजी बनवायला घेणार आहे.
And punch for the first time in a World Cup final, Aiden Markram and punching all the way to the final for India, Rohit Sharma. And West Indies' own to keep things calm, under control, and a potential punching bag, Richie Richardson. Aiden Markram.
आता तेल टाकलेलं आहे, तेल टाकलं आहे आता मी. आता हे गरम होऊ द्यायचं व्यवस्थित. मग त्यामध्ये आपण जे वाटण, हे बघा आपलं तेल गरम झालं आहे. आणि याच्यात आता ही ग्रेव्ही जे आपण करून घेतलेली आहे ना, ती व्यवस्थित तेलामध्ये फ्राय करून घ्यायची. फ्राय केल्यानंतर मग तिला वेगळा कलर येतो बघा. तेलात व्यवस्थित आता मिक्स होऊ द्यायची. गॅस वाढवला आहे मी. हे बघा, सगळं टाकून घ्यायचं व्यवस्थित.
मम्मा, भूक लागली. मम्मा, मम्मा, भूक लागली.
आता हे फ्राय होऊ द्यायचं व्यवस्थित.
पाणी मम्मी, पाणी.
माझ्याकडून पाणी जास्त झालं तर त्यामुळे थोडंसं फ्राय करायला टाईम लागेल, तर तुम्ही पाणी थोडं कमी टाका. त्यामुळे पटकन आपला जो ग्रेव्ही आहे ही पटकन तयार होते. याच्यात अजून कोणतेच मसाले टाकलेले नाही आहे मी, त्यामुळं असं दिसतंय. मसाले टाकल्यानंतर त्याला बरोबर आपली तरी येईल. पहिले तर मसालाच फ्राय करायचा तेलामध्ये व्यवस्थित. कांदा टोमॅटो आपण जे वाटण केलेलं असतं ते.
तर हे बघा, आपल्याला घट्टपणा यायला लागला आहे. इथे मी घेतला आहे सुहानाचा पनीर मसाला. आता हा याच्यात टाकून घेणार आहे. व्यवस्थित व्यवस्थित मिक्स करायचा. मी 2 पुडी घेतलेली आहे, कारण आमचे फॅमिली थोडी आता मोठी आहे सध्या, त्यामुळे मला 2 पुडी आणि एवढा मसाला लागलेला आहे. तुम्ही जसं तुमचे परिवार आहे त्याप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. आता हे व्यवस्थित तेल सुटल्यानंतर बघा किती छान दिसतं, तेव्हा तुम्हाला दाखवते मी कसं दिसतंय की. आणि हा घरगुती मसाला आहे, तर हा थोडा टाकणार आहे, थोडाच टाकला आहे, जास्त नाही, कारण तो तिखट आहे त्यामुळे.
मग भूक लागली ना.
इथे मी हळद घेतलेली आहे आणि एवढी आपली घरगुती लाल तिखट थोडंसं. आता हे मिक्स करू. हे बघा, आपला मसाला व्यवस्थित फ्राय झालेला आहे. याच्यात आपण पाणी टाकून घेणार आहे. आपल्याला पाहिजे तेवढं टाकायचं, म्हणजे जेवढी ग्रेव्ही ठेवायची तेवढं टाकायचं. मला थोडी घट्ट ठेवायची, त्यामुळे मी थोडं कमी टाकणार आहे, ज्याच्या त्याच्या आवडीनुसार. घट्ट छान लागते पण पातळपेक्षा, कारण मी रोटी बनवणार आहे, त्यामुळे रोटीबरोबर थोडी घट्ट चांगली लागते. याच्यात पनीर जाणार आहे, त्यामुळे असं दिसतंय. पनीर टाकल्यानंतर घट्ट होणार आहे ते बरोबर.
द्या.
मीठ टाकलेलं नव्हतं मी, आता मीठ टाकून घेणार आहे चवीनुसार. आता उकळी येऊ देईन, मग नंतर पनीर टाकल्यानंतर तुम्हाला भाजी दाखवते किती छान झाली ती. हे बघा, आपल्या भाजीला तरी किती छान आली. आता जे पनीर आपण आता याच्यात टाकून घेणार आहे, जे फ्राय केलेले आहे ते. आता हे पण थोडं 5-10 मिनटं तरी ठेवायचं, म्हणजे ते व्यवस्थित पनीरमध्ये त्याचा मसाला जातो. हे बघा, टाकून घेतलेलं आहे सगळं. त्यानंतर आपण कस्तुरी मेथी घेतली आहे. कस्तुरी मेथी तर टाकायचीच, खूप छान येते. त्याची पानं टाकली फक्त. हे बघा, आता हे व्यवस्थित हलवून घ्यायचं.
सॉरी, चमचा घेते म्हणजे कळेल तुम्हाला किती घट्ट झाली, किती पातळ झाली. हे बघा, हे बघा. आता ही आपोआप थोडी थंड झाली ना की ती आपोआप थोडीशी घट्ट होते भाजी कोणती पण. आता तुम्ही पनीरची भाजी बघितली. आता मी त्या साईडला गॅसवर ठेवते, झाल्यानंतर दाखवणारच आहे. पण आता रोटी बनवणार आहे ना, तर ती आता बघा मी रोटी कशी बनवते. आता आपण बनवणार आहे रोटी, त्यासाठी मी घेतलेला आहे मैदा. त्याच्यामध्ये मैदा मळण्यासाठी मी टाकलेला आहे दही, मीठ आणि सोडा आणि आपलं मैदा, हे तिन्ही मिक्स करून पीठ मळलेलं आहे मी. आणि इथं घेतलेलं आहे बटर, तर बटर मला आवडतं, बाकीच्यांना तूप आवडतं, त्यासाठी इथे घेतलेलं आहे तूप. ही थोडी कोथिंबीर घेतलेली आहे, ही पाणी घेतलेलं आहे इथं लावण्यासाठी. तर आता मी लाटते. इकडे तवा गरम करायला ठेवला आहे कमी गॅसवर. तर मी आता मैद्याचा गोळा करून घेतलेला आहे, त्याला थोडंसं मैदा लावणार आहे आणि आता लाटून घेणार आहे. व्यवस्थित लाटून घ्यायचं पातळ. हे बघा व्यवस्थित मी लाटून घेतलेली आहे आपली रोटी. त्याला पाणी लावायचं व्यवस्थित. थोडी कोथिंबीर टाकून घेणार आहे, जास्त नाही टाकायची, मला नाही आवडत, तीळ पण नाही आवडत मला, त्यामुळे मी नाही टाकत. तर आता ही झालेली आहे, ते आता व्यवस्थित टाकून घ्यायची. हे बघा, तर हे बघा आपली रोटी झालेली आहे. याला आपण आता तूप लावूया. व्यवस्थित तूप लावून घ्यायचं. आता आपली रोटी तयार झाली, आता हिला काढून ठेवणार. आज पनीरची भाजी आणि रोटी बनवली आहे, तर सांगा कशी झाली आहे कमेंट करून, आणि आवडली तर नक्की शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. आणि आपण फॅमिलीला खायला दिल्यानंतर त्याचं फीडबॅक घेणारच आहे, तर ते तुम्हाला शॉर्ट व्हिडिओमध्ये येईल, तर नक्की करून बघा, छान लागते, करून बघा नक्की. श्री स्वामी समर्थ.